आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
तीन फूट हातात दांडा घेत व डोक्यावर हंडा घेत त्र्यंबकेश्वरमध्ये श्रमजीवी संघटनेने जलजीवन मिशन योजनेचा केला पंचनामा. त्र्यंबक तालुक्यात श्रमजीवीने पेटवले पाणी. पाणी पुरवठा विभाग व ठेकेदार यांच्या भ्रष्टाचार उघड. डहाळेवाडी येथील पाणी प्रश्न पेटला. त्र्यंबक तालुक्यात प्रचंड पाणी टंचाई असून गावपाड्यात अजूनही भीषण टंचाई भासत आहे. त्यामुळे पिण्याचे पाणी उपलब्ध नसल्याने महिला संतापलेल्या आहेत. म्हणून श्रमजीवी संघटनेच्या नेतृत्वाखाली पाच एप्रिल रोजी डहाळेवाडी श्रमजीवी संघटनेच्या नेतृत्वाखाली हंडा मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांच्या एका हातात हंडा तर दुसऱ्या हातात दांडा होता. ठेकेदार यांनी दिलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे तीन फुटाचे माप घेऊन महिलांनी अर्धवट असलेली पाईपलाईन उद्ध्वस्त करत नवीन पाईपलाईन टाकून देण्याचे लेखी पंचनामे करून घेतले. योजना पूर्ण होऊनही अद्याप टाकीचे काम पूर्ण झालेले नाही. त्यामुळे अपूर्ण कामे पूर्ण करून घेण्यासाठी श्रमजीवी संघटनेने इंजिनियर, उप अभियंता, ठेकेदार यांना धारेवर धरत रात्रीचे आठ वाजेपर्यंत त्यांच्याकडून लेखी पंचनामे करून घेतले. जलजीवन मिशन अंतर्गत हर घर नल से जल ही योजना राबवण्यास घेतली, मात्र बहुतांश ठिकाणी ही योजना कोलमडून पडताना दिसत आहे. योजना सुरू होऊन तीन वर्षे म्हणजे दोन हजार वीस ला योजना सुरू झाली असून त्याची मुदतही संपून गेली आहे. तरीही कुटुंबांना नळाद्वारे पाणी मिळाले नाही. गावात योजना पूर्ण होऊन गेली तीन वर्षे झाले, तरीही कुटुंबांना जलजीवन योजनेतून प्रत्येक घरी नळ अजून ग्रामपंचायतीने दिले नाहीत. पाईप हे दीड फूट गाडल्याने ते तीस वर्ष टिकणारच नाहीत. योजनेची मुदत ही दोन हजार तेवीस ला संपून गेली असून अद्याप काम अपूर्ण असून अतिशय निकृष्ट दर्जाचे काम पंचनाम्यात दिसून संतप्त महिलांनी तीन फुटाच्या वरील पाईपलाईन उपटून टाकून संताप व्यक्त केला. कोटी रुपये खर्च करून ही योजना अपूर्णच. यासाठी कार्यरत असलेले गटविकास अधिकारी, पाणी पुरवठा विभाग, पंचायत समिती, ठेकेदार हे पूर्णपणे यांनी काम पूर्ण न केल्याने ते अपयशी ठरले असून त्यांच्यावर हंडा आणि दांडा मोर्चाने जाऊन शासनाच्या केलेल्या पैशांचा अपहार केल्याने त्यांच्यावर दंडात्मक कारवाईची मागणी श्रमजीवी संघटनेचे तालुकाध्यक्ष भगवान डोखे यांनी केली. त्यांचे अर्धवट केलेल्या अपूर्ण कामाची पाहणी करून लेखी पंचनामे करून अर्धवट कामे उद्ध्वस्त करत संबंधित इंजिनियर, ठेकेदार, ग्रामसेवक यांच्यावर रीतसर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी रात्री आठ वाजता लेखी पंचनामा करून आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी श्रमजीवी संघटनेचे भगवान डोखे, नवसू गारे, पांडू पालवे, प्रकाश गोडे, सुरेश पुजारे, नामदेव बांगारे, भाऊसाहेब अंबपुरे, मगळू हिलम, निशा पुंजारे, सुनीता पालवे, सुवर्ण पालवे, मंगल सवरे, भागुबाई हिलम, शकुंतला दगळे, सुलबाई जोगले, दिलीप भाऊ घोरपडे आदी महिला व पुरुष उपस्थित होते. Dpa News Marathi नाशिकसाठी प्रतिनिधी गणेश लहामटे.
Dpa News Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. Dpa news Marathi.